RG मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने 1 जानेवारी आणि भीमा कोरेगाव 206वा शौर्य दिनाचे औचित्य साधून सोमवारी पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून बुद्धवंदना करून गोरगरीब, बेघर व गरजू लोकांना चादर आणि ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती सोलापूर महानगरपालिका उपअभियंता अविनाश वाघमारे, ॲडव्होकेट शशांक साबळे, ॲडव्होकेट विनीत कुमार गायकवाड, पोलीस नाईक सचिन बाबर, रोहन ढावरे, भारत गायकवाड, डॉन शिवशरण यांच्या प्रमुख उपस्थितीत भीमा कोरेगाव येथील शूरवीरांना मानवंदना देण्यात आली.
1 जानेवारी शौर्य दिनाचं औचित्य साधून गेल्या 8 वर्षापासून सोलापूर शहरामध्ये RG मागासवर्गीय सेवा संस्थेच्या माध्यमातून एक मायेची ऊब म्हणून गोरगरीब, बेघर, अनाथ लोकांना चादरी वाटप करत असतो. भीमा कोरेगाव दिनाचं जे 500 शूरवीरांनी जी पराक्रम गाजवला होता, त्यांना मानवंदना देण्यासाठी गेल्या 10 वर्षापासून आज RG मागासवर्गीय सेवा संस्थे माध्यमातून सोलापूर शहरामध्ये आम्ही सातत्यानं गरजू लोकांना नेहमीच काही ना काही उपक्रम करत असतो. आणि आज ज्यांची प्रमुख उपस्थिती लागली ते आमचे महानगरपालिकेचे अभियंता वाघमारे साहेब, जोडभावी पोलीस स्टेशनचे पोलीस नायक सचिन बाबर साहेब, शीतल शिवशरण साहेब, रोहन डावरे साहेब, भारत गायकवाड साहेब व नेहमी आमच्या संस्थेला मार्गदर्शन असणारे आमचे ॲडव्होकेट विनीत कुमार गायकवाड साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. तरी येणाऱ्या भविष्यकाळामध्ये 1 जानेवारी शौर्य दिनानिमित्त आणि काय उपक्रम राबवता येतील ते आम्ही राबवू, एवढंच मी ग्वाही देतो.
याप्रसंगी स्वाभिमानी RG कंपनीचे संस्थापक पिंटू ढावरे, उत्सव अध्यक्ष प्रवीण गायकवाड, प्रमोद नागटिळक, संजू गायकवाड, भैया सावंत, इलाही सय्यद, श्रीकांत सावंत, बंटी तळभंडारे, अजय गायकवाड, बबलू ढावरे, सिद्धांत रणखांबे, तुषार जौंजर, सतीश गायकवाड, चिया कांबळे, विकी सुरवसे आदींसह स्वाभिमानी RG कंपनीचे कार्यकर्ते उपस्थित होते.